मुखात विठ्ठलाच्या नामस्मरणातून अखंड हरिनामाचा गजर करत असतानाच हृदयविकाराचा झटका आल्यानं रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्यामुळे तो वैकुंठी गेलेला मृतदेह नातेवाईकांच्या अंत्यदर्शनासाठी घरी घेऊन येत असतानाच वाटेतील रस्त्यांच्या खड्ड्यांमध्ये बसलेल्या धक्क्यांनी पुन्हा हालचाल करू लागला आणि त्यानंतर जे काही घडलं त्यानं संपूर्ण नातेवाईकांच्या पायाखालची जमीन सरकली. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. वैकुंठी गेलेला मृतदेह नातेवाईकांच्या अंत्यदर्शनासाठी घरी घेऊन येत असतानाच वाटेतील रस्त्यांच्या खड्ड्यांमध्ये बसलेल्या धक्क्यांनी फुल पुन्हा हालचाल करू लागला असता नातेवाईकांनी पुन्हा रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय तपासणीत पुन्हा हृदय सुरू झाल्याचा चमत्कार पाहायला मिळाला. म्हणजेच काय खड्ड्यात गेलं ते मरण आणि तात्या टुनकन उठलं. वेळ आली होती पण काळ आला नव्हता, अशी स्थिती कसबा बावडा येथील पासष्ट वर्षीय पांडुरंग रामा उल्पे अर्थात पांडुरंग तात्या यांच्याबाबत घडली. तात्या गेल्याचा निरोप आल्यानंतर नातेवाईक घरी येऊ लागले. अंत्यसंस्काराची तयारीही झाली. दरम्यान तात्यांचा मृतदेह घरी आणताना रस्त्यावरील खड्ड्यात अँब्युलन्सचं चाक गेलं. या धक्क्यानं तात्यांच्या शरीरात हालचाल सुरू झाली. मग तात्काळ अँब्युलन्स डी वाय पाटील हॉस्पिटलकडे वळवली. तिथं डॉक्टरांनी तात्यांचं हृदय सुरू असल्याचं स्पष्ट केलं. बुधवारी सकाळी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर फुलांच्या पायघड्या घालून वारकरी पांडुरंग उल्पे यांचं वारकरी संप्रदायातील सहकार्यांनी घरी स्वागत केलं. महिलांकडून औक्षण करण्यात आलं. तसेच त्यांना दीर्घायुष्य मिळावे अशी प्रार्थना पांडुरंगाचरणी करण्यात आली. तात्यांना जणू काही पुनर्जन्मच मिळाल्याच्या वृत्तानं जिल्हाभर चर्चेचा विषय सुरू झाला.